शिक्षक लोक आंदोलन करीत आहेत आणि सर बोलले की 28वा दिवस आहे. इनफॅक्टमध्ये ज्या ज्या वेळेला शिक्षण संस्था चालवायच्या असतात आणि अन्न, आरोग्य आणि शिक्षण हा आपल्या राज्यघटनेतील एक महत्त्वाचा हिस्सा आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत हे जे सरकार आहे हे मात्र भलतंच उदासीन आहे. आता मी तांबे सरांनी जी काही माहिती दिली की यांची फाईल ऑफिसमध्ये सचिवकडे आणि ती दादांकडे पाठवत नाही, अर्थ खात्याकडे, आणि दादा म्हणतात ते पाठवून तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. मला असं वाटतं की दादांचं हे म्हणणं साफ चुकीचं आहे. मंत्री आहात, जबाबदार आहात, तर तुम्हाला निर्णय घेणं आवश्यक आहे. नाहीतर अजितदादांनी एक दौरा रद्द करावा आणि या ठिकाणी सांगावं, मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, कोणत्याही फाईलवर सही करू शकत नाही, सांगा मोकळा, आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आता विधानसभा इलेक्शन 2 महिन्यावर येऊन ठेवलेले आहेत आणि दादांनी जर समजा अशी आनाकानी केली, आम्ही सुद्धा दादांना मतदान करताना हात आखडता घेऊ. तुम्ही असं समजू नका, तुम्ही सत्तेवर आहात, सगळे बेनिफिट घेतात आणि 3-4 लाखाचं मानधन घेतात, ओएसी, गाड्या, मोटरी, मोबाईल, अमुक डमुक, फोन, ऑफिस, कॉम्प्युटर. आणि का हो, शिक्षक जेवढा काम करतो त्याला सदा पगार देत नाही तुम्ही, त्याला पगार देत नाही, तरसात ठेवतात. हे सर्वस्वी चुकीचं आहे. म्हणून मी असं म्हणतो, मिनिमम वेज ऍक्ट नुसार प्रत्येक शिक्षकाला, तो खाजगी शाळेचा असो की सरकारी शाळेचा असो, त्याला पगार मिळालाच पाहिजे. जर आमचं सरकार गरीब असलेल्या आया बहिणींना दरमहा 1500 रुपये रेवड्यासारखं फुकट देऊ शकतात, अरे मग 8 तास राबणाऱ्या शिक्षकाला घाबरू नको, घाबरू नको. महाराष्ट्राची तिजोरी खाली झाली काय? जर खाली झाली तर आम्हाला सांगा की तिजोरी खाली झाली. मग आधी आमदारांचं आणि मंत्र्यांचं जे काही मानधन आहे ते बंद करा. आणि तुम्ही आता याच्या पुढे मंत्र्यांनो आपल्या खाजगी खर्चाने डिझेल पेट्रोल वापरून खाजगी गाड्यांवर प्रचार करा. आता अजित दादा असो की फडणवीस असो किंवा शिंदे असो, अरे पूर्ण महाराष्ट्रात फिरतायत. का फिरतायत? त्यांनी सरकार चालवणं बंद केलं, खुंटीला टांगलं, ते प्रचार करतायत, ते प्रचार करतायत. मग प्रचारच करतायत, मतदानच हवंय, तर तुमचा खरा मतदार या ठिकाणी बसलेला आहे. मी एकनाथ शिंदेंना, देवेंद्र फडणवीस यांना आणि अजितदादांना सुचवतो, विनंती करत नाही. That is your responsibility to attend Azad invite. त्या चौकामध्ये येणं तुमची जबाबदारी आहे. तुम्ही असे पुष्कळ वेळा कान्याकोपऱ्यांमध्ये पोडक्यांमध्ये जाता, खायला काय आणि दारू प्यायला काय? अरे मग शिक्षकांमध्ये यायला तुम्हाला काही लाज वाटते का? असे माणसं पुन्हा आमदार निवडून येऊ नये, ते आमची जबाबदारी आहे. म्हणून हा बोला.